Hey everybody, welcome back to the channel. This is me Nishi Khairnar. आणि कालचा होळीचा व्हिडिओ तुम्ही बघितला, तर आज आपण आपलं जे शेत आहे ते तुम्हाला दाखवणार.
अरे तुम्ही म्हणत असाल पहिले शॉट तर दाजिबा वीरचे दाखवले आणि हा आखतवाड्याला काय करतोय, तर सांगतो. आधी आखतवाड्याला होतो, नंतर नाशिकला आलो. तर आधी आखतवाड्याचे व्हिडिओ बघा, नंतर तुम्हाला नाशिकच्या दाजिबा वीरचे व्हिडिओ दाखवतो.
आपलं म्हणजे आजोबांचं शेत आहे ते. आता सध्या तर सगळं पडीत पडलेलं आहे. विहीर वगैरे, जे नारळाचं झाड वगैरे ते तुम्हाला पूर्ण दाखवतो. घर तर तिकडं पाठी राहिलं, ते पण व्यवस्थित तुम्हाला दाखवतो. तर दिवाळीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे. आज खरं तर बाबांची गाडीला कालच प्लग टाकला, प्लग गेला होता तिचा मेन म्हणजे, त्याच्यामुळे ती गाडी बंद झालेली होती. तर प्लग टाकला आणि उरलेली तिची सर्व्हिस वगैरे करायची आहे, ऑइल वगैरे चेंज करायचं आहे, तर ते आपल्याला चेंज करायचं आहे. त्यासाठी आता नामपूर जायचं आहे. पण इथे साडेनऊ वाजता लाईट येते तीन फेज, ज्यावर मोटर चालू होते. तर ती मोटर चालू करण्यासाठी आपल्याला लाईटची वाट बघत होतो. आता लाईट आली, मोटर चालू करताय आजोबा तिकडे, मी पण आलो वरती थोडंसं. आता पूर्ण वावर खोदून पडलेलं आहे आणि त्या साईडला जे झाड आहेत, हा बापू हा लाईन जायलचे, ते जे झाड दिसतंय ते मामाचे झाड आहेत. मामाचं शेत आहे ते, त्याच्यात डाळिंबाचे झाड लावलेत आणि हे आजोबांचं शेत आहे पूर्ण. तर असं काही आहे. इकडे विहीर आहे. आता तुम्हाला आपली विहीर दाखवतो. ते नारळाचं झाड, ही विहीर आणि विहिरीतलं तुम्हाला पाणी दाखवतो. इथं खूप रिस्की आहे, याला असा हात लावायचा, विहिरीतलं पाणी बघायचं. चांगली भरेल ना तरी बी विहिरीत असं एवढ्या जवळ जाऊन असं ढुंकून मग बघावं लागतं विहिरीत. पाहू बरं. आओ पिकेलची एक दिवस ठेवणी पडी ती. तर दोन डाळिंब आणि एक पपई भेटली. गावाकडे आलं ना या गोष्टींची मजा खूप जास्त असते, जसं की डायरेक्ट शेतातनं. आता डाळिंबाच्या बागेत आहे आणि सध्या म्हणजे डाळिंब पकडलेलं नाही, पण आहेत थोडेफार फळं अजून आहेत. हे बघा, ही दिसायला बोगस दिसतंय पण खायला एकदम गोड लागणार. तोडतो त्याला. तर चार डाळिंब एक पपई. तर घरी जाऊन बोलतो, पकडायला थोडं जीवावर जात आहे. तर संक्रांतीला तिळीचे लाडू बांधतात आपल्या इकडे, तर ते लाडू बांधण्यासाठी तिळी विकत आणतो, पण गावाकडे ती तिळी पूर्णपणे नैसर्गिकरित्या पिकवली जाते विदाऊट पॉलिशची. तर हे ते तिळीचं शेत आहे, हे बघा पूर्ण तिळी लावलेली आहे. हे घर आहे इतकं मोठं असं. आपली झाली तयारी, बाबांची गाडी घ्यायची आणि जायचं नामपूरला तिथं काम करायला. तर फायनली आपण आपल्या घरी नाशिकला पोहोचलेलो आहेत. तिथून नामपूरला गेलो, जसं तुम्हाला सांगितलं होतं की बाबांच्या गाडीचं थोडं काम करायचं होतं, तर बाबांच्या गाडीचं थोडं काम केलं आणि आत्ता डायरेक्टली नाशिकला पोहोचलो. मध्ये शूट करण्याची आठवण पडून गेली. तर आत्ता गावात म्हणजे पंचवटीत दाजिबा वीर म्हणून काहीतरी कार्यक्रम असतो, मला त्याबद्दल प्रॉपर अशी आयडिया नाही आहे, पण आपण त्या कार्यक्रमासाठी जात आहोत. तर चला जाऊया पंचवटीत. तर फायनली आपण गंगेवर पोहोचलेलो आहोत. आता इकडे गाडी पार्क केली आणि आता नेमका शूट कुठं चालू आहे, म्हणजे कार्यक्रम कुठं चालू आहे आपल्याला एक्झॅक्टली माहीत नाही आहे. हा अर्जुन फुगे मित्र आपला, तुम्हाला माहिती असेल, तर जे आपण मेटघरला कार्यक्रम केला होता त्या कार्यक्रमात होता सोबत.
हॅलो.
तर आता जाऊया आधी तिकडे बघू मग.
मुख्य दाजिबा जानोरी गाव या दाजिबा वीरबद्दल कदाचित तुम्हाला माहिती नसेल. तुम्ही दाजिबा वीरांची कथा ऐकलीच असेल. ही कथा जानोरी गावातील भागवत घराण्याच्या पूर्वजांची आहे. तेच आपले मुख्य दाजिबा महाराज. दाजिबा वीरांचे मंदिर हे दिंडोरी जवळील अक्राळे फाट्याजवळ कैलासवासी गवळी मास्तर यांच्या जागेवर आहे. आजही तेथे सालाबादप्रमाणे दरवर्षी होळीच्या रात्री बारा वाजेनंतर विधिवत पद्धतीने पूजा केली जाते. तेथील मुख्य पूजेचे मान हे जुने नाशिक येथील भागवत कुटुंबियांना आहे. मुख्य दाजिबा हे जानोरी गावाचे रहिवासी असल्यामुळे दरवर्षी धुलिवंदनाच्या दिवशी नित्यनियमाने पारंपरिक संवाद मिरवणूक काढून गावात मिरवला जातो. यंदाचा मान यश किरण भागवत यांना आहे. ही मूळ प्रथा जानोरी गावातील आहे. नाशिक शहरात एकूण दोन दाजिबा वीर आहेत व नवसाला पावणारा वीर असल्यामुळे नाशिक येथे या दोन्ही दाजिबा वीरांचे स्वागत मोठ्या उत्साहाने केले जाते. पूर्वीच्या काळी दळणवळणाची सोय नसल्यामुळे भागवतांचे पूर्वज हे हळदीच्या अंगाने सोने अंगावर लेवून रात्रीच्या वेळी मुक्कामासाठी अक्राळे फाटाजवळ थांबले होते. पहाटे प्रातविधीसाठी देव व त्यांचे श्वान गेले असताना काही अज्ञात दरोडेखोरांनी त्यांना लुटले व ठार केले. त्यांच्याबरोबर असलेल्या श्वानाने ही सर्व घटना बघून मुक्कामी थांबलेल्या इतर नातेवाईकांना त्या ठिकाणी घेऊन आले व दाजिबा वीरांना प्रदक्षिणा मारून आपला जीव सोडला. आजही अक्राळा फाटा येथे दाजिबा महाराज मंदिराच्या उजव्या बाजूस श्वानाची समाधी आहे. या श्वानाची पण होळीच्या दिवशी रात्री बारा वाजेनंतर पूजा केली जाते.
आपला पहिल्यांदा शूट झाला होता आणि आपला मित्र सिद्धांत भेटला, ज्याने तुम्हाला माहिती असेल जे निषेधीचं सॉन्ग होतं.
मर्दानी मी लेक शिवबाची ते सॉन्ग शूट केलं होतं, तो सिद्धांत त्याचा डी ओ पी, तर त्याला पुन्हा शूट करायचं, तर पुन्हा एकदा आपण इकडे आलेलो आहेत.
देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाशमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
तर अनएक्सपेक्टेड असा गंगा आरतीचा शूट आपला झालेला आहे. इंस्टाग्रामच्या चॅनलवर आपली रील पडेलच, तर एकदा रील जाऊन नक्की चेक करा.